बसवराजजी रोडगेजी, रामभाऊ मोतीपोळेजी, सकाळचे पत्रकार आमचे स्नेहमित्र युवराजजी धोत्रे, ज्येष्ठ समाजसेवक लोकमतचे पत्रकार VS दादा कुलकर्णी साहेब, बाळासाहेब पाटील साहेब, रामस्वामी कुसळकरजी, अरविंद गिलचेजी, आदर्श उर्फ सोनू पिंपरेजी, लिंबाजी कांबळे, वैजनाथ ईश्वर शेट्टे, रामराव चांगुले, दिलीप स्वामीजी, राजकुमार गरिबीजी, विनायकराव धोत्रे, नेत्रगावचे सरपंच बालाजी पाटील, कुणाल बागबंदेजी, विद्याताई साकोळकर, सुलभाताई साकोळकर, अनुजाताई वाघमारे, अरुणाताई महाशेट्टे, मीनाताई खंडूबलके, करुणाताई पाटील, कल्पनाताई साकोळकर, आशाताई साकोळकर, पुष्पाताई बिरादार, शाहूताई कांबळे, पुष्पाताई कुलकर्णी, माझे मित्र पंडित नाना ढगे, संदीप पाटील, तोंडारचे सरपंच निळकंठ बिरादार आणि या पुस्तकाचे लेखक, संपादक, सहसंपादक प्राचार्य नामदेवराव खंडगावे सर, सहसंपादक शंकर आंपलेजी, सूत्रसंचालन करणारे माझे स्नेहमित्र कांबळे DP आणि साळुंके BT आणि उपस्थित उदगीर तालुक्यातील आणि पंचक्रोशीतील आणि देवर्जन गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव साकोळकर पाटील यांना या मतदारसंघाच्या वतीनं मी या ठिकाणी नमन या ठिकाणी करतो. आदरणीय अर्चनाताईंनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला ओमप्रकाश साकोळकर साहेबांनी आणि विजयकुमार साकोळकर साहेबांनी 17 सप्टेंबरला आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि 17 सप्टेंबरची तारीख तुम्ही राखून ठेवा आणि कुठेही तुम्ही जाऊ नका असा सूचना आम्हाला त्या ठिकाणी दिलेली होती. पण 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मंत्री महोदयाला बोलवायचं होतं, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक दिलीपराव देशमुख साहेबांना बोलवायचं होतं, खासदार साहेबांना त्या ठिकाणी बोलवायचं, सर्व मान्यवरांना त्या ठिकाणी बोलवायचं होतं. पण तो दिवस अत्यंत सर्व नेते मंडळीचा व्यस्त दिवस त्या ठिकाणी होता आणि मंत्री महोदयाला अनेक वेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन स्वातंत्र्य मराठवाडा मुक्ती संग्रामाचं झेंडावंदन सुद्धा त्या ठिकाणी करायचं होतं आणि म्हणून जाणीवपूर्वक आज हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. आणि म्हणून मी 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या परत एकदा मनापासून मी तुम्हाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या चळवळीत सहभाग घेतलेले समाजनिष्ठ व देशप्रेमी व्यक्तित्व म्हणजे स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव साकोळकर पाटील त्या ठिकाणी होते. आताच शिवाजीराव पाटील साहेबांनी सांगितलं, त्यांचं सर्व बालपण आमच्या इथं भातमोडे साहेब या ठिकाणी लोहाऱ्याचे बसलेत, त्यांच्या गावामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या आजोळी त्या ठिकाणी त्यांचं बालपण गेलं आणि त्या लोहारा येथील आर्य समाज शाखेतून गंगाधरराव साकोळकर पाटील यांच्या मनावर देशभक्ती, राष्ट्रीय एकात्मता आणि स्वातंत्र्याची चळवळ इत्यादी मोलांचे संस्कार त्या ठिकाणी रुजले गेले. त्यातूनच गंगाधरराव साकोळकर पाटील यांचं मनोबल उंचावलं आणि तेव्हापासूनच ते हैदराबाद मुक्ती संग्रामासंदर्भामध्ये चिंतन त्या ठिकाणी त्यांनी केलं. गंगाधरराव साकोळकर पाटील हे 16 वर्षाचे असताना किसान दलाचे सदस्य म्हणून त्यांनी स्वतंत्र लढ्यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग त्यांनी त्या ठिकाणी घेतला आणि त्यामुळेच निजाम सरकारकडून गंगाधरराव साकोळकर पाटील यांना अटक झाली आणि त्यांना 6 महिन्याचा कारावास त्या ठिकाणी भोगावा लागला आणि ते कारागृहात असताना त्यांच्या आईचं निधन झालं. हे त्यांच्यासाठी अत्यंत दुःखद घटना होती. तरी सुद्धा हे दुःख त्यांनी उरात दडवून स्वतंत्र लढ्यातील कार्यकर्त्यांना अप्पाराव पाटील यांच्या सहकार्याने प्रशिक्षण देत त्या ठिकाणी राहिले. मित्रांनो, या सर्व लढ्याच्या काळामध्ये गंगाधरराव साकोळकर हे नेहमी, आता शिवाजीराव पाटील साहेबांचं खरं तर आपण मन लावून त्यांचं भाषण मनोगत त्या ठिकाणी ऐकायला पाहिजे होतं. 28 गोळ्याची स्टेनगन जवळ ते त्या ठिकाणी बाळगत होते, कारण तो काळच तसा त्या ठिकाणी होता. आणि म्हणून त्यांनी 1944-45 पासून देवर्जन हत्तीबेट या लढा यशस्वी होईपर्यंत देवर्जन टोकाची प्रमुख म्हणून हत्तीबेट, रामगेट, बोटकुळ, अट्टरगा या भागामध्ये ते कार्यकर्त्यांसोबत सतत जागा बदलून ही लढाई लढण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी करत होते. मग त्यांच्या या स्वतंत्र लढ्याच्या यशात त्यांची धर्मपत्नी श्रीमती भागीरथीताई साकोळकर यांना सुद्धा मी अभिवादन या ठिकाणी करतो. त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या सुद्धा या लढाईमध्ये सहभागी त्या ठिकाणी होता. म्हणूनच हा देवर्जन हत्तीबेटचा लढा इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने नोंदला गेला. आम्हा सर्वांसाठी आणि साकोळकर परिवारासाठी ही अभिमानाची बाब त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव साकोळकर पाटील साहेबांनी या भागामध्ये जे संस्कार घडवले, जे काम केलं, तीच परंपरा त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. तुम्ही पाहताय, आदरणीय खासदार साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं, कारण विजय गंगाधरराव साकोळकर पाटीलांच्या संदर्भामध्ये मला खूप काही बोलता येईल, आशाताईंच्या संदर्भामध्ये सुद्धा मला खूप काही बोलता येईल, कारण मी संभाजीनगर आणि त्यावेळेस औरंगाबादमध्ये शिक्षण घेत असताना मीही मिलिंद वसतिगृहामध्ये शिकायला होतो आणि त्यांचं सुद्धा पदमपुऱ्यामध्ये nursing home, Sakolkar nursing home त्या ठिकाणचं होतं. आणि म्हणून आपल्या गावचे, आपल्या परिसरातले, आणि म्हणून आम्ही सातत्यानं त्या नर्सिंग होममध्ये आम्ही त्या ठिकाणी येत होतो. आणि तेव्हापासूनच ॲडव्होकेट विजयराव साकोळकर साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला त्या ठिकाणी लाभत होतं. ओमप्रकाश साकोळकर साहेब असतील, आता शिवाजी अण्णा संदर्भात तर तुम्हाला सर्वांना या ठिकाणी माहीत आहे, अमितजी असतील, वीरेंद्रजी असतील, रवींद्रजी असतील, आता अभिजित तर आता तुमच्या समोर सरपंच म्हणून किती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतायत. एक तरुण उमदा नेता म्हणून या परिसरामध्ये अभिजितची या ठिकाणी ओळख झालेली आहे. म्हणून अभिजितजी, हे सर्व नेते मंडळी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले. आता तुम्हाला खूप मोठं भविष्य आहे. फक्त काम सातत्यानं चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी करतात, त्याला कुठेही खंड न पडता आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. मित्रांनो, आता अनेक महत्वाचं व्यक्तिमत्व स्टेजवर त्यांचं मान्यवरांचं आपल्याला ऐकायचंय, पण इथं असलेले जिल्ह्यातील अनेक विजन असणारे व्यक्तिमत्व, सोनकवडे साहेब इथं तुम्ही जे सगळे सर सगळे मोठे लोक या ठिकाणी तुम्ही आलेले आहात. आणि म्हणून मी जाणीवपूर्वक सरकारमधला एक आमदार म्हणून, सरकारमधले एक मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सहकार खात्यातले एक भीष्म पिता भीष्म दिलीपराव देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या ज्या वेळेस शेतकरी बांधवाला अडचण येते, ज्या ज्या वेळेस शेतकरी बांधव माझा अडचणीत येतो, त्या त्यावेळेस जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून असेल किंवा सरकारच्या माध्यमातून असेल, हे दोन्ही नेते त्या ठिकाणी मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून माझ्या या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला विनंती करायची की माझ्या भागामध्ये उदगीर आणि जळकोट भागामध्ये प्रचंड मोठी अतिवृष्टी त्या ठिकाणी झालेली आहे. सर्व पिकांचं, शेतकरी बांधवाचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे, त्याचे पंचनामे त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि मदतीची अपेक्षा माझा शेतकरी बांधव त्या ठिकाणी करतोय. म्हणून बाबासाहेब पाटील साहेब, आपण सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी माझ्या मतदारसंघामध्ये आणि बाबासाहेब पाटील, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, जिल्हा बँकेच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवाला मदत व्हावी ही सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अपेक्षा या ठिकाणी मी करतो. जसं स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव साकोळकर पाटील साहेबांनी जी लढा लढला, ज्या रामघाटचा उल्लेख इथं झाला, त्या रामघाटाला सुद्धा मी राज्य शासनाच्या वतीनं 1 कोटी रुपये निधी देऊन तोंडचीरमध्ये आपण त्यांचं स्मारक आपण त्या ठिकाणी करतोय. जेवढे जेवढे मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये ज्यांनी लढा दिला, जे हुतात्मे झाले, त्यांचं सुद्धा स्मारक चांगल्या पद्धतीचे आठवण देणारे राहिलं पाहिजे. म्हणून जेवढे काय माझ्या मतदारसंघामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यातले जे स्मारक आहेत ते तेवढे स्मारक नूतनीकरण, सुशोभीकरण करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय. अधिकचं काही बोलणार नाही, पण या कार्यक्रमाला आपण आवर्जून मला या ठिकाणी आपण बोलवलात, सन्मान दिला, त्याबद्दल मी साकोळकर कुटुंबाचे मनापासून या ठिकाणी मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत एकदा मी स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव साकोळकर पाटील यांना नमन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.